35 वर पोहोचलाय पवन, 31 वर खेळतोय फरदीन. जर या ब्रँड अँबॅसेडरनी 70-70 स्पोर्ट्सच्या अर्धशतक मारलं तर 50,000. आणि या प्रेक्षकांनी तर ग्राउंड मध्येच पैसे दिलेले आहेत A1 पवनला. अद्भुत.
वाकई में दर्शक दीवाने हो रहे हैं.
विकास भोईर, हे प्रेक्षक तिथे मैदानाच्या आतमध्ये गेले आणि हे संपूर्ण पैसे A1 पवनच्या फलंदाजीला त्यांनी दिलेले आहेत. चला, ते पैसे उचलून तिथले जे अंपायर आहेत त्यांनी लगेच पवनच्या जवळ द्यायचे आहेत. बाकी कोणी येऊ नका आतमध्ये. चला बाउन्सर.